आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष यायचं नाही, सरळ चालायचं मुंबई का. माहित नाही आम्हाला ते कोणी, तू तो उद्योग बघ तिकडं पडून तो पोलीस चल निघ, एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसा घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाच टाकायचा, माग फिरायचं नाही. बस झालं माग फिरा फिरा, आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करून मग आता फेस पडाय, शेवट फाईट आता, सोडायचं नाही मैदान. काम तिसरं, आणखी 2-3 दिवस हातात येत तुमच्या. बीड जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे.